बातमी देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील. देशमुख हत्या प्रकरणी धस यांच्या निशाण्यावरती आता अभिनेत्री पाहायला मिळतेय. प्राजक्ता माळी हिचं नाव समोर आलेलं आहे. अहो धस, गलिच्छ राजकारणामध्ये उडू नका, हलकी प्रसिद्धी मिळवण्याचे प्रकार त्वरित थांबवा. धस यांनी प्राजक्ता माळींचं नाव घेताच मनसे आक्रमक झालेली आहे, मनसे संतापली आहे. आणि दरम्यान मनसे नेते अमय खोपकर यांनी काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूयात. धस, तुमच्या गलिच्छ राजकारणामध्ये आमच्या कलाक्षेत्रातील माता भगिनींना ओढू नका. अशा प्रकारे माता भगिनींची बदनामी करणं हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला बट्टा लावणार आहे. अभिनेत्रींवरती खोटे नाटे आरोप करून हलकी प्रसिद्धी मिळवण्याचे हे प्रकार त्वरित थांबलेच पाहिजेत. तर देशमुख हत्या प्रकरणी धस यांच्या निशाण्यावरती प्राजक्ता माळी पाहायला मिळते आणि यानंतर आता मनसे देखील आक्रमक झालेली आहे. अमय खोपकर यांनी ट्विट केलेलं आहे आणि सुरेश धस यांच्यावर निशाणा साधलेला आहे, त्यांच्यावर टीका केलेली आहे. हे प्रकार त्वरित थांबवावेत असं अमय खोपकर यांनी म्हटलेलं आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया देण्यासाठी स्वतः अमय खोपकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमयजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि या सगळ्या हत्येप्रकरणी अनेक आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत, अनेक जणांचं नाव समोर आलेलं आहे. प्राजक्ता माळी यांचं नाव समोर आल्यानंतर आपण ही भूमिका मांडलेली आहे, काय नेमकं आपलं म्हणणं आहे?
या संबंधित मराठी अभिनेत्रीचा खरं तर बघायला गेलं तर काही संबंध नाहीये. उगाचच कारण नसताना तुमच्या राजकारणापायी उगाच कोणाचं तरी नाव घ्यायचं आणि त्या अभिनेत्रीचं नाव खराब करण्याचा प्रकार करायचा, हे साफ चुकीचं आहे. सुरेश धस यांनी ताबडतोब त्या संबंधित अभिनेत्रीची माफी मागायला पाहिजे आणि अशा कुठल्याही प्रकारे अभिनेत्रींची नावं जाहीररित्या घेऊ नये, याचा नक्की निषेध व्हायला पाहिजे आणि मी याचा निषेध करतो.
अगदी आपण ह्या सगळ्या प्रकाराबाबत काही तक्रार करणार आहात का? मनसेची यापुढची भूमिका नेमकी काय असणार आहे आणि सुरेश धस यांनी जी भूमिका घेतलेली आहे, त्यांनी जे नाव घेतलेलं आहे याबाबत तुम्ही सविस्तर त्यांच्याजवळ चर्चा करणार आहात का?
नाही, बिलकुल नाही. याच्यावर आम्ही महिला आयोगाकडे नक्की तक्रार करू आणि सुरेश धस यांनी त्या अभिनेत्याची माफी 100% मागायला पाहिजे. कसं असतं की ह्या अशा ज्या बातम्या चालू असतात त्या लोकांच्या घरची लोक बघत असतात, त्या घरच्या लोकांना काय होत असेल, काय वाटत असेल आणि कशाचा कशाला संबंध नाही. माझं त्या अभिनेत्रीशी बोलणं झालेलं आहे. एका कार्यक्रमासंदर्भात म्हणून परळीला त्यांची अख्खी टीम गेली होती, तिथे फक्त त्यांचा स्टेजवर सत्कार करण्यात आला, त्याचा फक्त फोटो त्यांनी ट्विट करून धन्यवाद साहेब, ही जी काय झालेली त्यांची आयुष्यभरातली पहिली आणि शेवटची भेट, याच्यावर तुम्ही कुठून काय जोडता आणि अभिनेत्रीला मध्ये आणण्याचा संबंध काय? मी कुठल्याही प्रकारे मराठी अभिनेत्रींचा अपमान सहन करणार नाही आणि नाही म्हणजे नाही.
अगदी अगदी तुम्ही ट्विट केलेलं आहे, त्यामधून तुमची भूमिका कळलेली आहे, मनसेची भूमिका कळलेली आहे. मात्र सुरेश धस यांना मनसेचा काय इशारा असणार आहे?
नाही, त्यांनी ताबडतोब माफी मागावी, त्यांनी संबंधित अभिनेत्याची ताबडतोब माफी मागावी.
अगदी ह्या सगळ्या प्रकारामध्ये अनेक या सगळ्या विषयांतर होत आहे. महिलांना ह्या अशा प्रकारामध्ये ओढणं कितपत योग्य आहे किंवा मग महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. आपण देखील आपल्या पोस्टमध्ये असंच म्हटलेलं आहे की बट्ट्याबोळ करणारं हे राजकारण आहे. महिलांना अशा प्रकारामध्ये ओढणं, त्यांचं नाव घेणं हे सुरेश धस यांच्या एक लोकप्रतिनिधींना कळत नाहीये असं म्हणावं लागेल.
100% तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुमच्या घरात देखील महिला आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही महिलांवर जाहीररित्या बोलताना एक विचार करून तुम्हाला बोलता येत नाही का? तुम्हाला बोलण्याच्या कळत तुम्ही काय बोलताय? आपलं माध्यमाचे कॅमेरे समोर आले, बूम समोर आला की तुम्हाला जे मनात येईल ते तुम्ही बोलणार आणि लोकांच्या नावावर तुम्ही खराब करणार, हे साफ चुकीचं आहे. सुरेश धसांकडून ही अपेक्षा नव्हती.
अगदी धन्यवाद अमयजी, आपण सविस्तर आपली भूमिका मांडलीत, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल. आणि दरम्यान आमदार सुरेश धस यांनी नुकतंच अभिनेत्री प्राजक्ता माळीचा उल्लेख केल्यानं एकच खळबळ उडालेली आहे. आमदार धस हे सध्या बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून वाल्मिक कराड आणि मंत्री धनंजय मुंडे यांना लक्ष्य करून त्यांच्यावरती गंभीर आरोप करताना पाहायला मिळत आहेत. मात्र नुकत्याच घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी अभिनेत्रींचा उल्लेख केलेला आहे, ते देखील आपण पाहूयात.
आणि आम्ही आपलं त्यांचं बघत असतात बुवा, रश्मिका मंदाना, परत ते कोणती हिरोईन आहे ते लय नाचते बुवा जास्त, हा लय कंबर हल्ली ती सपना चौधरी. हा मग असे इव्हेंट बघायचे यांचे, इव्हेंट मॅनेजमेंट पॉलिटिक्स ज्यांना कोणाला भविष्यात करायचं असेल तर त्यांनी परळीला यावं. प्राजक्ता माळी सुद्धा आमच्या इकडे येतात वाट बरं का. हे सगळं जर काही बघायचं असेल तर चित्रपट नवीन कोणाला काढायचा असेल तर अशा मोठ्या ज्या विभूती आहेत, विभूती म्हणतो ना, अशा मोठ्या विभूती त्यांच्या तारखा, त्यांच्या डेट्स कशा कशा पद्धतीने मिळतात, काय होतात. प्राजक्ता ताईसुद्धा आमच्या इथं येतात. परळी पॅटर्न जो आहे, परळीचा हाही एक पॅटर्न आहे. हे असं गायरान जमिनीवर पूर्ण ताबा घ्यायचा, बगल बच्चांनी घ्यायचा, 300-300 वीटभट्ट्या.